नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मी सोनल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोहम गेलेला आहे स्कूलमध्ये आणि सकाळी मिस्टर त्याला सोडवायला गेले होते ना, तर येताना मी त्यांना फुलं आणायला सांगितलेले होते, कारण की तिथे ना येताना रस्त्यामध्ये भगवती मातेचं मंदिर आहे आणि तिथे खूप फ्रेश फुलं भेटतात. तर म्हटलं येताना फुलं घेऊन या. तर हे बघा, ते फुलं घेऊन आले होते आणि मी ना तशीच पिशवी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, अजून काही फुलं काढले नाही बाहेर. सकाळी सकाळी ना खूप फ्रेश फुलं भेटतात तिथे. मस्त शेवंती आणलेली आहे दोन कलरमध्ये, झेंडू आहे आणि बरेचसे फुलं आणलेले आहेत त्यांनी. आणि हे बघा, फुलं जे आहे एकदम फ्रेश भेटले. तर चला आता देवपूजा करते. आणि आत्ता झालेली आहे संध्याकाळ. सकाळी मी पूजेचा व्हिडिओ जो आहे तो शूट केला, त्याच्यानंतर मग काही व्हिडिओ घेतलाच नाही. तर आता संध्याकाळचीच व्हिडिओची सुरुवात करते आणि आत्ता जायचं आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तसं तर सकाळीच जायचं होतं, म्हटलं सकाळी लवकर जाऊ, पण मग सोहम स्कूलमध्ये गेलेला होता ना, मग म्हटलं आता संध्याकाळीच जाऊ, म्हणजे सोहमला पण दर्शनासाठी घेऊन जाता येईल. तर आता तयारी वगैरे सगळी झालेली आहे आणि सोहम, मी आणि मिस्टर आम्ही चाललेलो आहे आता दर्शनासाठी स्वामी समर्थ केंद्रामध्ये.
तर इकडे ना मी आता बटाट्याची चटणी बनवतीये, अगदी सिंपल बनवती. इथे बटाटे पण आहे ना उकडून सोलून घेतले आणि इकडे ना दुसऱ्या साईडला वरण पण होतंय, भात झालेला आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आज नैवेद्य दाखवायचा आहे ना, त्याच्यामुळे आज स्वयंपाकामध्ये ना कांदा लसूण याचा वापर काही करणार नाही आहे मी. आणि त्याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर मला अजून शेवयांची खीर पण बनवायची आहे. तर आत्ता आहे ना माझा सर्व स्वयंपाक जो आहे तो बनवून झाला आणि आज देवांना नैवेद्य दाखवायचा होता ना, तर त्याच्यासाठी मी वरण भात बटाट्याची चटणी असं बनवलं. तर बटाटे ना मी डाळीसोबतच उकडण्यासाठी ठेवलेले होते आणि कट करून घेतले होते बटाटे, कारण कधीकधी ना बटाटेमधून खराब निघतात, त्याच्यामुळं मग कट करून घेतलेले होते बटाटे. आणि आज नैवेद्य दाखवायचा होता ना, तर मग कांदा लसूण न वापरता जो आहे तो मी सर्व स्वयंपाक बनवला आणि अगदी सिंपल पद्धतीने बटाट्याची चटणी बनवली. फक्त हिरवी मिरची आणि हळद जी आहे ती टाकून बनवली. आणि अशी बटाट्याची चटणी ना गरमागरम डाळीसोबत खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने ना बटाट्याची चटणी एकदा नक्की बनवून बघा. नाहीतर आपण कसं बटाट्याच्या चटणीमध्ये कांदा लसूण इतर गोष्टी टाकतो, पण ही चटणी ना खरंच खूप छान लागते. आणि सोहम कधी बटाटे खात नाही, पण ही चटणी त्यांनी खाल्ली. आणि स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात शेवटी जे आहे ती खीर बनवत आहे शेवयांची. नैवेद्यामध्ये गोड पण काहीतरी हवं ना, तर मग म्हटलं चला शेवयांची खीरच बनवूया. आणि घरामध्ये ना सर्वांना शेवयांची खीर खूप आवडते आणि ह्या शेवया आहे ना मी विकतच्या वापरते आहे. याची खीर खरंच खूप छान टेस्टी होते आणि तुम्ही अशा पद्धतीने ना नक्की शेवयांची खीर एकदा करून बघा. मी ना थोडंसं तूप घेतलेले आणि तुपामध्ये ना शेवया ज्या आहे त्या अगदी बारीक गॅसवर भाजते आहे, कारण की ना ह्या शेवया खाली लवकर लागतात, त्याच्यामुळे गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा.
त्याच्यानंतर गरम जे आहे ते दूध मी टाकलेलं आहे. आता जितकी तुम्हाला खीर ज्या पद्धतीची पाहिजे त्या पद्धतीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये दूध टाका आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी काजू, बदाम, त्याच्यानंतर वेलची पूड कशाचाच वापर केलेला नाही आहे. वेलची पूड टाकल्यानंतर छान लागते, पण मी काही वेलची पूड टाकली नाही. आणि सर्वात शेवटी जे आहे ते चवीनुसार साखर. आणि खूप कमी वेळेमध्ये ही खीर तयार होते, पण खायला खूप छान लागते. आणि ही शेवयांची खीर आहे ना खरंच खूप छान झालेली होती. सोहमलाही आवडली आणि बाकी सर्वांनाही आवडली. तर हे बघा, स्वयंपाक झाल्यानंतर मी नैवेद्याचं ताट जे आहे ते तयार केलेलं आहे.